महागाव पंचायत समिती शिक्षकांच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी भरवली शाळा. महागाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या वागद इजारा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत विद्यार्थ्यांची पटसंख्या पंचेचाळीस असून या ठिकाणी एकच शिक्षक कार्यरत आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी पंधरा विद्यार्थी संख्यांची पटसंख्या असतानाही दोन दोन शिक्षक त्या ठिकाणी नियुक्त आहे. जिथे गरज असताना शिक्षक नाही. याच विधायक मागणीसाठी वागद इजारा येथील एक ते चौथी पर्यंतच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पालकासह गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयात शाळा भरवली. या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी देत मोर्चा काढून शिक्षकाची मागणी केली.
शासनाच्या शैक्षणिक धोरणामधून ग्रामीण विभागातला विद्यार्थी बेदखल होणार की काय, असा यक्ष प्रश्न आज समाजासमोर निर्माण झालेला आहे. फुले, शाहू, आंबेडकर या महाथोर पुरुषांनी समाजव्यवस्थेमध्ये त्या काळात दगडधोंडे खाऊन सर्वसामान्य कष्टकरी गोरगरिबांना व बहुजन समाजाला या शाळेची द्वारं खुली करून दिली. पण दुर्दैवाने आज देशाचा अमृत महोत्सव साजरा होत असताना शासनाच्या शैक्षणिक धोरणामध्ये आमूलाग्र सुधारणा होण्याची गरज आहे. कारण झिरो शिक्षकी शाळांमध्ये शिक्षक नसल्याने ग्रामीण विभा विभागातल्या या शाळा कोंडवाड्याच्या स्वरूपासारख्या झालेल्या आहे. मनाला अस्वस्थ करणारी यांची दुरवस्था आहे. राज्य शासनाच्या शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षकाला अशैक्षणिक काम न देता केवळ त्यांच्याकडून अध्यापनाचंच काम करून घेण्यात यावं आणि ज्या ठिकाणी विद्यार्थ्याची पटसंख्या ही पंचेचाळीस आहे तिथे एकही शिक्षक व एकच शिक्षक ते कायमस्वरूपी नाही, सहा महिन्याच्या प्रतिनियुक्तीवर देण्यात येतो आणि जिथे केवळ पंधरा पटसंख्या आहे विद्यार्थ्याची तिथं दोन दोन शिक्षक दिल्या जातात. असं चुकीचं धोरण या राज्य शासनाच्या शैक्षणिक धोरणामध्ये आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे या नव्यानेच निर्माण झालेल्या मंत्रिमंडळामध्ये शिक्षण मंत्री म्हणून दादासाहेब भुसेकडे मागणी करतो की ग्रामीण विभागामध्ये आज समाजामध्ये दोन शाळा निर्माण झालेल्या आहे, एक गरिबांची व एक श्रीमंतांची. तर ही विषमतावादी धोरण शैक्षणिक कमी करून ग्रामीण विभागातल्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण द्यावं व शिक्षकांवर लादल्या जाणाऱ्या अतिरिक्त कार्यभाराचा कामकाज कमी करावा व त्यांना केवळ अध्यापनाच्या कामासाठी शिस्त लावावी आणि एक चांगल्या गुणवत्तेचं शिक्षण ग्रामीण विभागातल्या शेत शेतकऱ्यांच्या मुलांना त्यांनी द्यावं, अशी मागणी मी माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.